हाय हॅलो नमस्कार, मी आहे स्वाती आणि तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. तर आज आपण कपड्याला कुठेही कट न करता आपण हे बनवणार आहोत आणि फक्त फोल्डिंग करून आपल्याला हे तयार करायचं आहे आणि तेही 5च मिनिटात हे तयार होणार आहे. तर याचं मेजरमेंट जे आहे ते 8.5 बाय 31 इंच आहे. तर इथे मी पेपर कॅनव्हास घेतलेला आहे जो पेस्ट होतो कपड्यावरती आपण इस्त्री केल्यानंतर हा चिपकून जातो, अशा पद्धतीने हा कॅनव्हास असतो. तो कॅनव्हास मी इथे वापरत आहे. हा कॅनव्हास जो आहे तो आपण ब्लाऊजचे गळे करताना वापरतो किंवा मग ड्रेसचे गळे करताना वापरतो. त्या पेस्टिंग कॅनव्हासचा मी इथे वापर करणार आहे. जर तुमच्याकडे हा कॅनव्हास नसेल तर तुम्ही इथे गोणी किंवा शॉपिंग बॅगसुद्धा इथे तुम्ही वापरू शकतात, पण हा पेस्टिंग जो कॅनव्हास आहे तो कुठेही तुम्हाला इझिली मिळून जाईल आणि खूप स्वस्त असतो हा. तर इथे मी सगळ्या पूर्ण कपड्याला जो आहे तो हा कॅनव्हास जो आहे तो मी पेस्ट करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे जे आहे ते मेजरमेंट घेऊन फक्त आपल्याला इथे फोल्ड करायचं आहे आणि हे तयार होणार आहे. तर त्यानंतर आपण इथून खालून जे आहे ते मी अर्धा इंचावर असं मार्क करून घेणार आहे. मार्क केल्यानंतर ही मार्किंग लाईन जी आहे ती अशा पद्धतीने ओढून घ्यायची आहे. त्यानंतर जिथून आपण अर्धा इंचावर मार्क केलं होतं तिथून परत आपल्याला 4 इंचावर असं मार्क करून इथे एक लाईन अशी ओढून घ्यायची आहे. खडूच्या मदतीने मी इथे लाईन ओढून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला जिथे आपण 4 इंचावर मार्क केलं होतं तिथून परत आपल्याला एक 4 इंचावर असं मार्क करून घ्यायचं आहे आणि इथे एक लाईन अशी ओढून घ्यायची आहे. त्यानंतर परत आता जिथून आपल्याला 4 इंचावर मार्क केलं होतं तिथून परत आपल्याला 3.5 इंचावर असं मार्क करून घ्यायचं आहे. तर इथे सुद्धा एक लाईन ओढून घ्यायची आहे. त्यानंतर परत आपल्याला इथून परत 3.5 इंचावर असं मार्क करून घ्यायचं आहे आणि इथे पण एक लाईन ओढून घ्यायची आहे. खूप सोप्या पद्धतीने मी हे दाखवत आहे, खूप सोप्या पद्धतीने तुम्ही हे बनवू शकता आणि तुम्ही हे सेलसुद्धा करू शकतात बनवून. तर आपण दोन ठिकाणी 4-4 इंचावर मार्क केलेला आहे आणि इथे आपण 3.5 3.5 इंचावर असं मार्क करून घेतलेला आहे. त्यानंतर एक पट्टी घ्यायची आहे. पट्टीने आपल्याला अशा पद्धतीने प्रेस करून घ्यायचं आहे किंवा तुम्ही इथे जिथे लाईन आपण ओढल्या आहेत त्या फक्त आपल्याला अशा पद्धतीने डबल फोल्ड करून आपण इथे असं प्रेस करून घेणार आहोत. त्या लाईनीवरती जिथे आपण लाईन ओढल्या आहेत तिथे आपल्याला अशा पद्धतीने पट्टी आतमध्ये टाकायची आहे आणि अशा पद्धतीने नखाने आपल्याला असं प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे इथे घडी पडेल त्यामुळे आणि आपल्याला फोल्ड करायला मदत होईल, लवकर फोल्ड होईल. त्यामुळे मी इथे अशा पद्धतीने फोल्ड करून घेतलेला आहे. त्यानंतर सुरुवातीला आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे आणि परत आपल्याला उलटे सरळ बाजू घ्यायची आहे, कपड्याची बाजू घ्यायची आहे आणि इथे परत अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे. परत आपल्याला उलटी बाजू घ्यायची आहे आणि इथे अशा पद्धतीने परत एका लाईनीवरती असं फोल्ड करून घ्यायचं आहे. आणि मग तुम्हाला दोन पद्धतीने हे कसं फोल्ड करायचं ते मी तुम्हाला दाखवणार आहे. ही पहिली पद्धत आहे फोल्ड करायची. त्यानंतर परत शेवटची जी 3.5 इंचाचा फोल्ड होता तो तिथे परत अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे.
तर ही पहिली पद्धत होती फोल्ड करायची आणि इथे असे दोन फोल्ड होतात, डबल फोल्ड आणि इथे एक सिंगल फोल्ड दिसेल तुम्हाला. असे डबल फोल्ड हे दोन तयार झालेले आहेत आणि खाली सिंगल कपडा असतो खाली. त्यानंतर दुसरी पद्धत जी आहे ती बघूयात आपण. पहिले आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे, त्यानंतर परत ही लाईन अशा पद्धतीने पकडून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे. त्यानंतर दुसरी लाईन जी आहे ती अशा पद्धतीने पकडायची आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला इथे फोल्ड करून घ्यायचं आहे. आणि इथे जे आहे ते इथे सुद्धा आपल्याला वरती जे आहे ते डबल दोन फोल्ड येतात आणि खाली सिंगल फोल्ड येतो. त्यानंतर असा कपड्यावरती कपडा अशा पद्धतीने ठेवून द्यायचा आहे आणि अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे. आणि इथे जे आहे ते दोन्ही साईडने मी पिनअप करून घेणार आहे, हलू नये म्हणून. अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करून इथे पिनअप करून घ्यायचा. दोन वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही असं फोल्ड करू शकतात आणि इथे शिवू शकतात. त्यानंतर हे बघा, हे दोन फोल्ड आणि सिंगल दोन फोल्ड आणि डबल दोन फोल्ड असे चार फोल्ड आपल्याला तयार झालेले आहेत. त्यानंतर आपल्याला इथे जे आहे ते आपल्याला स्केलच्या मदतीने अशी एक लाईन ओढून घ्यायची आहे. आपल्याला कॅनव्हासवरती शिवून घ्यायचं आहे. एवढा भाग आपल्याला ओपन ठेवायचा आहे आणि इथे साईडने सुद्धा आपल्याला अशी एक लाईन ओढून घ्यायची आहे आणि ते खाली सुद्धा एक लाईन अशी ओढून घ्यायची आहे. आणि वरती जे आहे ते आपल्याला गोल आकार द्यायचा आहे. खालचा हा जो आकार आहे तो आपल्याला ओपन ठेवायचा आहे खालचा आणि इथे वरती जो आहे तो अशा पद्धतीने गोल आकार द्यायचा आहे. जिथे फोल्डिंग आहे तिथे आपल्याला असा गोल आकार द्यायचा आहे दोन्ही साईडने, असा गोल आकार देऊन द्यायचा आहे दोन्ही साईडने. त्यानंतर आपल्याला इथे शिवून घ्यायचं आहे. एवढ्या बाजूने जो ओपन भाग आहे तो आपल्याला ओपन ठेवायचा आहे. खाली जो मार्किंग केलेला भाग आहे तो आपल्याला ओपन ठेवायचा आहे. तर मी तेवढा भाग ओपन ठेवून आजूबाजूने शिवून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर आपल्याला इथे एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे आणि जिथे गोल आकार आहे तिथे छोटे छोटे नॉचेस द्यायचे आहेत आणि हे जे खाली जे कोपरे आहेत ते सुद्धा अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचे आहेत आणि हा गोल आकार सुद्धा अशा कट करून घ्यायचा आहे. छोटे छोटे नॉचेस द्यायचे आहेत म्हणजे आकार जो आहे तो व्यवस्थित बाहेर येईल. आणि जिथून आपण ओपन भाग ठेवला होता तिथून आतून कपडा सरळ जो आहे तो बाहेर काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने बाहेर काढून घ्यायचा आकार जो आहे तो व्यवस्थित अशा पद्धतीने एखाद्या टोकदार वस्तूने तुम्ही असा बाहेर करू शकतात. आणि ओपन भाग जो आहे तो अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला इथे सरळ टीप मारून घ्यायची आहे. जो ओपन भाग ठेवला होता मी तिथे एक टीप मारून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला हे जे आहे ते फ्लॅप वरती आपल्याला टच बटन लावायचे आहे. त्यामुळे मी अशा पद्धतीने आडव्या बाजूने आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे. म्हणजे सेंटर वरती आपल्याला हे सेंटर निघतो तसं फोल्ड केल्यानंतर सेंटरवरती आपल्याला असे टच बटन लावून घ्यायचे आहे. तुम्ही इथे वेलक्रो लावू शकतात, मॅग्नेट बटनसुद्धा तुम्ही इथे लावू शकतात.
आणि अशा पद्धतीने मी जे टच बटन आहे ते लावून घेतलेले आहेत आणि आपलं pouch जे आहे ते रेडी झालेलं आहे. ह्याची जी लांबीसुद्धा सांगते मी तुम्हाला तयार किती झालेली आहे. रुंदी जी आहे ते 7.5 इंच आहे आणि लांबीसुद्धा आपली 7.5 इंच तयार होते. यामध्ये एवढा मोठा मोबाईल बसेल एवढा मोठा स्पेस आहे, खूप मोठा स्पेस आहे. यामध्ये तुमचे पैसे वगैरे ठेवू शकतात. जर तुम्हाला हे बनवता आलं तर तुम्ही पाहिजे त्या प्रिंटमध्ये, तुम्ही पाहिजे त्या कपड्यामध्ये, पाहिजे त्या कलरमध्ये तुम्ही हे बनवू शकता आणि वापरू शकतात. खूप सोपं आहे बनवायला, नक्कीच ट्राय करून बघा. आणि अशा पद्धतीने आपण हातामध्ये ठेवून आपण हे वापरू शकतो. हँड purse किंवा क्लच pouch सुद्धा तुम्ही याला म्हणू शकतात. तर अशा पद्धतीने हे pouch जे आहे ते तयार झालेले आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप छान हे pouch तयार झालेले आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.